नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर आंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो हा व्हिडिओ सुरू आहे, उमरखेड आणि महागाव तालुक्यातील आणि हे दोन्ही तालुके यवतमाळ जिल्ह्यामध्ये येतात आणि ह्या तालुक्यामध्ये सध्या पहा मोठ्या प्रमाणात वीट व्यवसाय सुरू आहे आणि हे सर्व वीट कारखाने हे हायवेला लागून आहेत, जिवंत नदी आणि नाल्यावर आहेत. जिल्हा परिषद, सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच वन विभागाच्या हद्दीलासुद्धा लागून काही वीट कारखाने आहेत आणि याकडे मात्र कोणाचेही लक्ष नाही. या संदर्भात महागाव आणि उमरखेड तालुक्याच्या तहसीलदाराशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता महागावचे तहसीलदार संपर्कात आले नाहीत, परंतु उमरखेडचे तहसीलदार शिरटकर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की आम्ही फक्त माती परवाने देतो, परंतु वीट घालण्यासाठी आमच्याकडून त्यांना परवानगीची गरज नसते आणि त्यांच्यावर पर्यावरण खात्याचे नियंत्रण असते. जिल्ह्यामध्ये पर्यावरण खाते जिवंत आहे की नाही हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे आणि त्यामुळे ह्या हायवेवरून जात असताना ह्या वीट व्यवसायातील कारखान्यामुळे धुरांचा त्रास, उग्र वासाचा त्रास, त्याचबरोबर डोळे चरचर करण्याचे प्रकार सध्या मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत आणि यामुळे नागरिकांना मोठा धुराचा आणि पर्यावरणाचा आणि शोषणाचा त्रास सहन करावा लागत आहे. आणि जिल्ह्यातील पर्यावरण खाते कोठे आहे आणि त्याने कोणावर आतापर्यंत कारवाई केली हे मात्र गुलदस्त्यात आहे. परंतु महसूल कर्मचारी, वन कर्मचारी, सार्वजनिक बांधकाम, जिल्हा परिषद बांधकाम तसेच इतर संबंधित खात्यातील कर्मचारी मात्र हप्ता घेऊन मालामाल होत असल्याचा आरोप नागरिकाकडून होत आहे आणि याकडे जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्वरित लक्ष देऊन विनापरवाना वीट भट्ट्या घालणाऱ्या मालकावर कायदेशीर कारवाई करावी आणि पर्यावरणाचे रक्षण करावे अशी जागरूक नागरिकाकडून मागणी होताना दिसत आहे. पहा, ह्या वीटभट्ट्या पहा, ह्या सर्वच्या सर्व वीटभट्ट्या ह्या सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या रोडला तसेच मोठ्या हायवेला लागून आहेत. काळी टेंभी येथील काही वीटभट्ट्या तर 1 फूटसुद्धा मेन रोडला सोडून नाहीत आणि इतका बेशिस्त कारभार सध्या तालुक्यामध्ये सुरू आहे. परंतु ह्या रोडवरून जाणारे अधिकारी कर्मचारी डोळे झाकून जातात का? त्यांना हा अंधाधुंदी प्रकार दिसत नाही का? हा मोठा प्रश्न सध्या नागरिकाकडून विचारला जात.